नमस्कार. मीराचा वाढदिवस सत्याने खूपच मस्त साजरा केलेला असतो. त्याच वेळेला रवी मीराला म्हणतो, वहिनी खुश आहेस ना तू? त्यावेळेला मीरा बोलते, हो रवी भाऊजी, मी खूपच खुश आहे. आज यांनी माझ्यासाठी काहीतरी केलं या गोष्टीचा मला आनंद आहे. तेवढ्यात देविका पचकलेली असते. ती मोठ्याने बोलते, बरोबर आहे ना, तसं त्या अडाण्याकडून तू काय अपेक्षा करणार? तुला या गोष्टीची सुद्धा जाणीव नसेल की तो अडाणी तुझ्यासाठी एवढं छान असं सरप्राईज प्लॅन करेल. तेवढ्यात मीरा मीराच्या तळपायाची आग दे तिच्या मस्तकात जाते आणि मीरा देविकाजवळ जाते आणि ती देविकाला म्हणते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला हवं ते बोल, मी तुला काहीही बोलणार नाही, पण तू जर का माझ्या नवऱ्याच्या बाबतीत एकही अपशब्द काढण्याचा प्रयत्न केलास तर मग मी काय करेन ते तुला माहिती नाही. तेव्हा देविका बोलते, पण मी तुझ्या नवऱ्याच्या बाबतीत असं काय वाईट बोलले? अडाणी तर अडाणीच बोलणार ना. तेव्हा मीरा देविकाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि देविकाला म्हणते, अडाणी कोण अडाणी? माझा नवरा. अगं त्याला घरचे सगळे व्यवहार समजतात. अडाणी जर का असेल ना तर तुझा नवरा आहे. तेव्हा देविका मोठ्याने ओरडते, मीरा तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेवढ्यात पंकज मीरावरती हात उचलायला जातो. त्याच वेळेला मीरा पंकजचा हात धरत त्याच्या सनसनीत थोबाडीत लावते आणि त्याला म्हणते, पंकज नसता शहाणपणा करू नकोस आणि माझ्या वाटेला तर तू जायचा प्रयत्नच करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, लग्नाच्या मंडपातून जेव्हा तू गेलास ना पळून तेव्हाच तू माझ्या डोक्यात गेलायस आणि तेव्हापासून खरं तर माझ्या मनात तुझ्याविषयीचा राग होताच, पण फक्त बाबांकडे बघून मी शांत होते. आता मी खरंच सांगते, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, मीरा तुझी जास्तच जास्तच मिजास वाढले ती कमी ठेव. तुला कळतंय का तू माझ्या मुलावरती हात उचललास? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तू गप्प बस. देविकाला सुद्धा कुठे काय बोलायचं कुठे काय नाही हे समजायला पाहिजे होतं. तेव्हा देविका बोलते, बाबा तुम्ही असं काय बोलताय? मी तर फक्त अडाणी बोलले. आता नाही शिकलेला तर तो अडाणीच ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो अगं तुझ्या नवऱ्याने शिकून सुद्धा असे काय मोठे तीर मारले ते मला सांग. तुझ्या नवऱ्याला नाही घरातले व्यवहार समजत, कुठे जॉब करायचा ते नाही समजत, एवढंच काय तर वडिलांचे पैसे घेऊन पळून जातो. ही तुझ्या नवऱ्याची लायकी. शिकून जर का तुझा नवरा हे सर्व करत असेल तर माझा नवरा अडाणी आहे याचा मला अभिमान आहे. आणि मुळात तुला बोलण्याचा अधिकारच नाही देविका.
देविका, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तू माझ्याबद्दल काहीही बोल, मी तुला काहीच बोलणार नाही, डबल सांगते, पण यांच्याबद्दल एकही वाईट शब्द काढलास तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. हे ऐकून चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो. देविकाच्या तोंडातून एकही शब्द येत नाही. त्यावेळेला सत्यजित देविकाला बोलतो, काय देविका, कसं वाटलं मग? स्वतःचा माज सापच उतरला ना? तसंही उतरणारच होता म्हणा, कारण तुझी लायकी तुला धूमकेतूच दाखवून देणार होती आणि मला कळून चुकलं होतं. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, ए तू गप्प बस, तू मध्ये मध्ये बोलायची काहीच गरज नाही. त्याच वेळेला रवी म्हणतो, पण देविका वहिनी तू का भांडतेस, मला तेच कळत नाही. मुळात तू जर का सत्यादादाविषयी असं काही बोललीच नसतीस तर मीरा वहिनीने तुझ्यावरती हात उचललाच नसता. त्यावेळेला निरूपा म्हणते, पण हिची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला मीरा म्हणते, तुम्हाला माहितीच नाही हो माझी हिंमत काय आहे ती. मी अन्याय सहन करणाऱ्यातली नाही, ही गोष्ट तुम्ही लोकांनी आता ध्यानात ठेवायची. माझ्या वाटेला जरी जायचा प्रयत्न केलात ना तरी सुद्धा मी तुम्हाला तुमची लायकी दाखवू शकते, पण मी मात्र सहन करत होते, का तर आज ना उद्या तुम्ही सुधाराल, पण तुम्ही मात्र सुधारण्यासाठी तयारच नाही आहात तर मी तरी काय करायचं? एकच गोष्ट सांगते मी, यापुढे यांच्याबद्दल एकही अपशब्द काढायचा नाही. आणि देविका, यापुढे सकाळी लवकर उठून तू सुद्धा मला जेवणात मदत करायची, मी एकटी सगळा स्वयंपाक करणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा अगदी बरोबर बोललीस, खरं तर हेच मला तुझ्याकडून अपेक्षित होतं. बस झालं आता, मला मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, बाबा तुम्ही असं कसं काय बोलू शकता हो? अहो जरा विचार करा की, तुमचं मला हे म्हणणंच पटत नाहीये बाबा, कारण मुळात मी बाहेर जाते, जॉब करते. तेव्हा मीरा बोलते, मला सुद्धा बाहेर जायचंच असतं, मी सुद्धा लग्नाच्या ऑर्डर घेते, त्यामुळे मी फक्त घरातली कामं करत राहणार नाही. आणि देविका, बाईसाहेबांचं जाऊ देत ग, त्यांच्याकडून मला अपेक्षाच नाही, पण तुझ्याकडून तुझ्याकडून मला अपेक्षा नाही? अगं मला तर असं वाटलं होतं मी आजारी आहे म्हटल्यावरती तरी तू माझ्याकडे बघशील, मला नीट जेवू खाऊ घालशील, पण तुला मात्र तसं काहीच वाटलं नाही. तू मात्र स्वतःचा तोच विचार केलास. आता बस झालं देविका, आता मी तुला यापुढे कधीच कधीच माफ करणार नाही. मी तू रोज सकाळी उठून कामाला जायचीस म्हणून घरातलं सर्व काही करायचे, पण आता मात्र मला ते सुद्धा करायची इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, मग काय करणार आहेस, आयतं खाणार आहेस का?
तेव्हा मीरा बोलते, मी आणि आयतं, माझा काय प्रश्न येतोय आयतं खायचं? मुळात माझा नवरा घरामध्ये वस्तू भरतो आणि राहिला प्रश्न माझ्या आईत खाण्याचा, तर मी तर तुम्ही बनवलेलं खातच नाही. मी माझा स्वयंपाक स्वतः बनवते. उलट जर का या घरात आईत खाऊ कोणी असेल तर ते तुम्ही आहात, त्यामुळे प्रश्नच नाही. आणि सांगू का, तुम्ही तिघं आहात, तुम्ही तिघं. हे ऐकून मात्र निरूपाला खूपच राग येतो आणि निरूपा बोलते, मी आणि आईत खाऊ कशी काय ग? तुझी हिंमतच कशी झाली असं बोलायची? मुळात माझा मुलगा कमवतो आणि घरात वस्तू भरतो आणि तू मला असं बोलणार? तेव्हा लगेच मीरा बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? कोणता मुलगा तुमचा, तुम्ही सांगाल का मला? कारण पंकज तर घरात काही भरतच नाही. आणि राहिला यांचा प्रश्न, तर हा तर पनवती आहे म्हटल्यावरती तर प्रश्नच येत नाही. मग तुमचा मुलगा कोणता ते मला सांगा. तेव्हा निरूपा तोंडातल्या तोंडात मारल्यासारखी झालेली असते. तेव्हा मीरा तिच्याकडे बघून हसते आणि म्हणते, काय आहे ना बाईसाहेब, जिथं आईत खाऊ असतात ना तिथेच ही अशा तोंडातून भाषा येतात. कारण माहिती आहे का, याची तुम्हाला जास्त करून स्पष्टीकरण माहितीच नाही, म्हणून तुम्ही डायरेक्ट बोललात. आता मी तुम्हाला स्पष्ट करून सांगते. तुम्ही लगेच आईत खाऊ बोलल्यानंतर म्हटलात की माझा मुलगा घरात वस्तू भरतो. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला आयतं खायचं असतं, जेव्हा तुम्हाला गोष्टी आयत्या पाहिजे असतात, तेव्हा तुम्हाला या पनवतीची आठवण झाली का? आता तुम्हाला त्यांची गरज पडली? जरा तरी विचार करा ना सासूबाई. अहो जसा पंकज आहे तसंच तसेच सत्यजित आहेत असं वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे तुमच्या पंकजने घरात एक रुपया सुद्धा द्यायचा नाही तरी सुद्धा तो आईत खाऊ सारखा खाणार, पण यांनी घरात सामान भरून सुद्धा त्यांना काही काही वेळेला जेवण सुद्धा भेटत नाही. पण तुमच्या तुमच्या मनाला पाजर सुद्धा फुटत नाही. आई आहात ना तुम्ही म्हणताय, आई आहात तर आईच्या मनाला पाझरा फुटलाच पाहिजे. आपला मुलगा जेवला नाही तर तुमच्या घशाखाली घास कसा उतरतो हे मला सांगा आधी. तेव्हा मात्र निरूपा काहीच बोलत नाही. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अगं मीरा तू कोणासमोर डोकं फोडतेस? अगं या दगडावरती डोकं आपटलंस ना तरी सुद्धा काहीही फरक पडणार नाही, कारण मुळातच त्यांचा स्वभावच तसा आहे. त्यामुळे तुम्ही त्या व्यक्तींकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा मीरा बोलते, नाही बाबा, आजपर्यंत मी शांत होते, आजपर्यंत मी कधीच काही उलट सुलट काहीच बोलले नाही. का तर बाईसाहेबांचा मान राखलाच गेला पाहिजे. पण यांचं एवढं सगळं करून सुद्धा हे जर का आम्हाला असंच बोलणार असतील तर मला तरी वाटतं मी आजपासून यांचा स्वयंपाक करणारच नाही. तेव्हा सत्यजित बोलतो, वा धूमकेतू वा, एक नंबर गोष्ट बोललीस. इतके दिवस तुला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होतो पण तुझ्या डोक्यातच शिरत नव्हतं.
पण आता डोक्यात शिरलंय ना, कळलंय ना ही निरूपा कशी आहे, मग जरा समजून घे. मुळात हिची लायकीच नाही अगं तुझ्या समोर उभं राहायची.